नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम नवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहणार आहे. नव्याण्णव टक्के लोकांना ही पारंपरिक रेसिपी कशी बनवायची हे अजून माहीतच नाही. तर ही पारंपरिक रेसिपी कोणती आहे, तर ही आहे गरमागरम bhatavarach pithal. तर ही पारंपरिक रेसिपी बहुतांश कोकणामध्ये पाहायला मिळते. bhatavarach pithal हे कोकणामध्ये थंडीमध्ये आणि पावसाळ्यात जास्त बनवलं जातं. तर ही रेसिपी बऱ्याच जणांना अजून माहीत नाही. तर तुम्हाला ही रेसिपी मी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी दीड वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता या वाटीने मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता या वाटीने मी दीड वाटी तांदळासाठी साडेतीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण पातेल्यामध्ये भात शिजवणार आहे, त्यामुळे इथे आपल्याला तांदळाच्या दुपटीपेक्षा थोडंसं पाणी जास्त लागतं, म्हणून मी दीड वाटी तांदळासाठी साडेतीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे पाणी आपण गॅसवरती उकळी आणायचे आहे. आता याला उकळी येते तोपर्यंत आपण तो तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याला उकळी आली की आपण स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ याच्यामध्ये घालायचा आहे. आपण नेहमी जसा पातेल्यामध्ये भात बनवतो अगदी त्याच पद्धतीने हा भात आपण बनवून घ्यायचा आहे. आता हे तांदूळ याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा भात आपला शिजतोय तोपर्यंत मी इकडे पिठल्याचे मिश्रण बनवणार आहे. एका वाटीमध्ये मी पाच चमचे बेसन घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा हळद देखील घातलेली आहे. आता या बेसन पिठामध्ये जास्त कोणतंही साहित्य घालायचं नाही, फक्त मीठ आणि हळद ॲड केलेली आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये थोडं थोडंच पाणी ॲड करत जायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण जास्त पातळ होणार नाही. अशा पद्धतीनं मी चमच्याच्या मदतीने हे आपलं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे असं आपलं मिश्रण तयार व्हायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आपला नव्वद टक्के भात शिजलेला आहे. हा भात शिजवताना सुरुवातीला आपण नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये दहा टक्के पाणी देखील ठेवायचं आहे. पूर्ण पाणी याच्यातील आटू द्यायचं नाही, दहा टक्के पाणी आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता नव्वद टक्के इथे आपला भात शिजवून तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपण जे मिश्रण बनवलं होतं ते मिश्रण याच्यावरती ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी बेसनाचं जे मिश्रण बनवलं होतं ते मिश्रण याच्यावरती घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित असं एकसारखं आपल्याला वरून थर द्यायचा आहे. अशा पद्धतीनं मी चमच्याने एकसारखं असं पसरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दहा टक्के पाणी ठेवलं होतं, त्यामुळे त्या पाण्यामध्ये हे आपलं बेसन व्यवस्थित शिजतं. आता एकदम गॅस बारीक करायचा आहे आणि याच्यावरती झाकण झाकून पाच मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपलं हे पिठलं व्यवस्थित शिजलं जातं. पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघायचं आहे. इथे आपलं व्यवस्थित असं भातावर पिठलं शिजलेलं आहे. आता हे पातेलं आपण गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आहे. इथं आपलं पिठलं शिजून तयार झालेलं आहे, त्यामुळे मी हे पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. आणि त्याच गॅसवरती आता आपण तडका पॅन ठेवायचा आहे, म्हणजे आपण त्या पिठल्याला तडका देऊन घेणार आहे. गॅसवरती तडका पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की गॅस लगेच बंद करायचा आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच दोन हिरव्या बारीक कट करून घेतलेल्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने. नंतर चार लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत, त्यामुळे तडक्याला छान अशी चव येते. त्यानंतर हा जो तडका बनवला आहे त्याच्यामध्ये थोडासा थंड झाला की चिमूटभर हिंग टाकायचा आहे आणि आपण जो भात बनवला होता आणि त्याच्यावर जे बेसन घातलं होतं त्याला हा तडका द्यायचा आहे आणि हा तडका थोडासा पसरून घ्यायचा आणि याच्यावरती झाकण झाकायचं, म्हणजे तडक्याचा सुगंध छान असा भातामध्ये मुरतो आणि आपला हा पदार्थ चवीला आणखीनच छान होतो.
त्यानंतर याच्यावरती मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. बघा, दिसायला किती सुंदर दिसतो तितकाच खायला सुद्धा हा पदार्थ चविष्ट आहे. तर आता हे bhatavarach pithal कसं घ्यायचं मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपण पिठलं आणि भात घ्यायचा आहे. म्हणजे वरती पिठल्याचा लेयर येईल आणि खाली दुसरा भाताचा लेयर असेल. तर असं हे आपलं bhatavarach pithal तयार झालेलं आहे. अगदी कमी वेळ लागतो, कमी साहित्य देखील लागतं आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. खाली भात देखील आपला व्यवस्थित शिजलेला आहे, वरती पिठल्याचा लेयर आलेला आहे आणि त्याच्यावरती तडका दिलेला आहे, त्यामुळे हा पदार्थ चवीला खूपच सुंदर लागतो. अशा पद्धतीने मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर आपण हा पदार्थ बनवला की भाताबरोबर खाण्यासाठी एक्स्ट्रा वरण किंवा काही बनवायची गरज लागत नाही, त्यामुळे हा पदार्थ अगदी कमी वेळात आणि झटपट बनतो.
तर तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.